नवरा कामावर जाण्यासाठी बाहेर पडताच बायकोनं मध्यरात्रीच घरात नगरसेवकासह मित्राला घरी बोलावलं. नवरा लवकर आला, तिघेही रंगेहात सापडले. पोलिसांना बोलावलं, जमावही जमला. नक्की ही घटना घडली कशी, ही घटना कोणत्या ठिकाणची आहे, हे सर्व काही जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पतीच्या फोनवरून सक्रिय झालेले पोलीस त्याच्या घरी पोहोचले तेव्हा तिघेही रंगेहात सापडले. यानंतर परिसरातील लोकांची गर्दी घटनास्थळी जमली. काहींनी व्हिडिओ बनवला आणि ती सोशल मीडियावरती व्हायरलसुद्धा झाला. कंत्राटावर काम करणारा एक गृहस्थ ड्युटीवर हजर राहण्यासाठी घराबाहेर पडला. नवरा बाहेर गेल्याचं लक्षात येताच त्याच्या पत्नीनं नगरसेवक मित्राला आणि त्याच्या अन्य एका मित्राला मध्यरात्रीच घरी भेटण्यासाठी बोलावले. बराच काळापासून पत्नीवर लक्ष ठेवलेल्या पतीला खात्री पडताच त्याने एकशे बारावर फोन करून पोलिसांची मदत मागितली. पतीच्या फोनवरून सक्रिय झालेले पोलीस त्याच्या घरी पोचले तेव्हा तिघेही रंगेहात सापडले. यानंतर परिसरातील लोकांची गर्दी घटनास्थळी जमली. काही लोकांनी या संपूर्ण दृश्याचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल केला. त्या माणसाची लिपिक पत्नी बऱ्याच काळापासून नगरसेवकाच्या संपर्कात आहे. पती वारंवार पत्नीला भेटण्यास मनाई करत होता. या प्रकरणावरून पती पत्नीमध्ये बरेच वाद झाले. तो माणूस आठ एप्रिलच्या रात्री महोबा येथे ड्युटीवर गेला होता. त्यानंतर एका ओळखीच्या व्यक्तीने त्याला सांगितले की त्याच्या घरी दोन लोक आले आहेत. माहितीची खात्री केल्यानंतर त्या व्यक्तीने पोलिसांना फोन केला. रात्री उशिरा त्या पुरुषाच्या फोनवरून पोलीस घटनास्थळी पोहोचल्याचे पाहून महिलेच्या घराबाहेर गर्दी जमली. कसेतरी पोलिसांनी नगरसेवक आणि त्याच्या मित्राला घराबाहेर काढले. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांना स्पष्टीकरण देताना महिलेने सांगितलं की तिला पोटात दुखत होते. ते ओळखीचे असल्याने दोघांनाही मदतीसाठी बोलावलं. दुसरीकडे महिलेच्या पतीने एक व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावरती पोस्ट केला. यामध्ये त्याने आरोप केला आहे की त्याची पत्नी आणि त्याचा नगरसेवक मित्र त्याला जीवे मारण्याची आणि त्याचा मृतदेह ड्रममध्ये फेकण्याची धमकी देत आहेत. या प्रकरणी अद्याप कोणतीही लेखी तक्रार आलेली नाही. तर मित्रांनो, या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा आणि जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.